पोरगी दिवाळीला बी आली नाही, भाऊबीजीला बी आली नाही, काय भानगड झाली काय नाही बाबा, मला तर काय कळायच मार्ग नाही अहो.
अहो चाललोय की तिकडं, मग आता गेल्यावर कळल की.
बरं चल. हाय का नाही कोणी घरी? ती काय पिल्या सायकल खेळतोय हा?
हो.
तो तुमचा आबा आला. होय गेला का? आला तर आबा.
आला का लका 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 पिल्या.
हा.
लका भलता मोठा झाला की तू.
हा.
हं? आय काय करती?
बसले घरात.
चल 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 चल, लका दार लाव दे. झोपली काय?
कोण आलंय?
काय अक्का?
अयो आबा, कधी आलात तुम्ही?
हे काय आता झालंय बाई.
लय दिवसांनी आलात आई.
होय होय बाय होय.
लय दिवसांनी आली ग.
कसे?
बरे आहे का माय?
हा बरे आहे की आबा.
ग माझी चिमणी, बरं आहे, बरं आहे.
बसा.
होय होय.
बसा, हे तर बसा आई.
काय करते आता?
अहो पाणी देते आबा.
अगं इकडे मात पैसे पैसे.
आबा थांबा दोन.
अगं राहू दे.
अहो पाणी देते आबा.
राहू दे म्हणलं की.
पाणी देते की, थांबा.
राहू दे आका, बस इथं. राहू दे पाण्याचा आका.
थांबा की, आईला बी देते पाणी.
राहू दे, हे धर गं तू पी आधी.
या की तुम्ही.
पी. कस काय बाय, बरी आहेस का?
बरे आहे आबा.
कस काय माय, बरं आहे का? हा?
बरं आहे आबा.
पिल्या, एक धर बाळा तुला.
माझ्या आवडीचे.
ठीक आहे चकली ती.
<laughs> मला लय आवडायच्या लहानपणी आबा.
बाय, दिवाळीत भरली नव्हती बघ बाय, तू आली नाही काय नाही म्हणून दिवाळी भरली नाही काय नाही बघ बाय. बघ तुला लय चकली आवडतात ना, म्हणून चकली आणल्या का.
आबा तुम्ही काय बी आणलेलं मला आवडते.
अगं बाय. बरं आहे, दिवाळीला आली नाही, भाऊबीजीला आली नाही, काय नाही का ग बाय? एवढा राग राग केलाय आमचा. अगं कुणाला बोलतोय मी?
आबा कोणच्या तोंडाने दारात यायचं तुमच्या? कधी भाऊ बोलत नाही, कधी फोन करत नाही साधा, कधी वहिनी बोलत नाही. पाहुणेवणी यायचं आणि पाहुणेवणी जायचं. काय यायचं तुमच्या दारात लापट सारखं?
अगं का भाऊन भाऊजाई बोलत नाही म्हणून तू जर आमच्या दारात यायचं बंद करशील, अगं तुझा बाप जिवंत आहे का अजून? तुझी आई जिवंत आहे. म्हणे की भाऊन भाऊजाई तुला बोलत नाही म्हणून दारात यायचं बंद करते, मग आम्हाला मी सर.
तसं नाही हो आबा.
अगा का तुझं माहेर तोपर्यंत तुझं आहे. तुझा हा बाप जिवंत आहे, तुझी आई जिवंत आहे. आम्ही गेल्यावर तू दारात येऊ बी नको का फिरकू बी नको, पण आम्ही हाय तवरच जर तू अशी जर आम्हाला तोडून बोलत असशील मला.
रडू नका आबा, रडू नका, गप्प बसा.
तरी म्हणलं माझी ताई दिवाळीला का आली नाही, भाऊबीजीला का आली नाही, हे कारण होय का तर भाऊ बोला ना. अगं तुझ्या शिराव तुझा बाप अजून जिवंत आहे, तवरच तू माहेर सोडायला लागली. वा रे.